महारेलच्या भ्रष्टाचाराला आळा घाला, निवृत्तीनंतरचे बक्षीस टाळा आणि आता माता भगिनींचे रक्षण करा, असेच काही म्हणण्यासारखे घडत असल्याचे आढळून येत आहे. याकडे सरकार लक्ष देणार का? म्हणून महारेलचे व्यवस्थापकीय संचालक राजेश जायस्वाल यांची चौकशी करा, भीम आर्मीची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. कर्मचारी, अधिकारी यांच्या तक्रारी, निकृष्ट कामे करणे, विना निविदा कामे देणे आदी आक्षेप असूनही राज्य आणि केंद्र सरकारची संयुक्त कंपनी असलेल्या महारेल या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक राजेश जायस्वाल यांना निवृत्तीनंतर मुदतवाढीचे बक्षीस कोणत्या आधारावर देण्यात आले, असा सवाल भीम आर्मीच्या सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी केलाय. या संदर्भात जायस्वाल यांची शासनाने चौकशी करून तात्काळ कारवाई न केल्यास भीम आर्मीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे.